आजचा उपक्रम इयत्ता आठवी. One two three start.
Kartik Bhule.
कसूर. गुन्हा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आज काय आहे? मंगळवार ना? आजचं काय आहे नियोजनाप्रमाणे, वेळापत्रकाप्रमाणे? ओके, परत प्रथम.
कार्तिक भुळे.
कसूर.
करण पवार.
शक्ती.
दुर्वास पवार. आग.
अग्नी.
कार्तिक देसले.
आई.
ईश्वर पालवी.
शत.
दुष्यंत वाघ.
बॅरिस्टर.
प्रेम सोनवणे.
झाड. वृक्ष.
तुषार भोये.
जंगल.
विशाल चौधरी.
लुप्त.
कुणाल महाले.
रस्ता.
मार्ग.
राहुल टोपले.
नेत्र.
राजेंद्र टोपले. पवित्र.
पावर.
पंकज देशमुख.
वडील.
पिता. अभय गायकवाड.
समय.
भावेश भुसारे.
पेढे.
मयूर भोये. कृष्णा मांडवडे.
उजेड.
जयेश मांडवडे.
गंगा.
महेश पगार.
अश्व.
जगदीश गायकवाड.
हिम.
लोकेश भोये. श्रम. आदित्य गांगुर्डे.
धरती.
लीलाधर गावित. देह. शरीर. प्रवीण महाले.
वर्षा.
वैभव क्षीरसागर.
जल.
पाणी. ऋषिकेश गांगुर्डे. उत्साह.
जोश.
निखिल होये.
शिरी.
डोक्यावर. चेतन चोपडे.
थट्टा.
मस्करी. नैतिक येवला.
देव.
प्रभू.
दर्शन हडस.
पूजा.
साई भांबरे.
कविता. कामिनी.
वैभव महाले.
ढग.
मेघ. यश ठेपले.
दिनकर. सूर्य.
प्रवीण मिसाळ.
वारा. पवन.
साई पवार.
युग.
काळ.
नैतिक हिंगे.
अबसेंट.
श्रेयस आहेर.
भाऊ.
उद्धव पगार.
धनी.
त्वरी.
ओके, अशा प्रकारे अतिशय छान प्रतिसाद दिला या ठिकाणी. अ, मंगळवारी उपस्थितीच्या माध्यमातून तुम्ही अ, एक एक समानार्थी शब्द अ, एकाने सांगितला आणि सगळ्या वर्गाने प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. क्लॅप्स गो.